दिल्लीचा मुख्यमंत्री कोण? दिल्ली आपल्या देशाच्या सत्तेचे केंद्र म्हणायला गेले तर हे एक शहरच, पण त्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा आहे. तिकडे विधानसभा आहे, मुख्यमंत्री आहे आणि मंत्रिमंडळही आहे. इतर राज्यांच्या तुलनेत अधिकार कमी असले तरी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना देशाच्या राजकारणामध्ये खूपच महत्त्व दिले जाते. त्यामुळे दिल्लीत सत्ता मिळवणे हा कोणत्याही पक्षासाठी प्रतिष्ठेची गोष्ट आहे. नुकत्याच झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश मिळवून इतिहास बनवलेला आहे. दिल्ली विधानसभेत एकूण 70 जागा आहेत. त्यात भारतीय जनता पार्टीने 48 जागा जिंकल्या. दुसऱ्या क्रमांकावर आम आदमी पार्टी यांनी 22 जागा जिंकल्या. काँग्रेसने ह्या वेळेला सुद्धा निवडणुकीत अजून भवानी देखील केलेली नाहीये. म्हणजेच 70 जागा एकूण दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी असताना 48 जागा भारतीय जनता पार्टीने जिंकल्या. दुसऱ्या क्रमांकावर अरविंद केजरीवाल यांची आम आदमी पार्टीने 22 जागा जिंकल्या. मात्र काँग्रेसने भवानी देखील केलेली नाहीये. दिल्ली बहुमतासाठी 36 ही फिगर आहे. ही फिगर बीजेपीने सहज पार केली. त्यामुळे पक्षाच्या मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा झालेला आहे. पण आता असा प्रश्न पडला की दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाची खुर्ची कोणाच्या पदरात पडणार? कारण भाजपासाठी मुख्यमंत्री निवड करणे सोपे असणार नाही. भाजपला अशा नेत्याची निवड करावी लागेल जो सर्वांना सोबत घेऊन चालेल, तसेच तो नेता दिल्लीतले गुंतागुंतीचे राजकारण समजू शकेल. दिल्लीत जे गुंतागुंतीचे राजकारण आहे ते समजून सर्वांना एकत्र घेऊन चालणारा नेताच भाजपाला मुख्यमंत्री म्हणून ह्या पदावर बसवावा लागेल. दिल्लीत असे अनेक नेते आहेत ज्यांना या मुख्यमंत्री पदाची अपेक्षा आहे, पण यातूनच कोणा एकाला हे पद देताना मोदी साहेब आणि शहा साहेब यांना डोकेदुखी होणार आहे. तर दिल्लीला आता मुख्यमंत्री कोण बनू शकतो? मुख्यमंत्री पदाच्या या शर्यतीमध्ये कोण कोण नेते आहेत हे जाणून घेऊया ह्याच व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, मी रीमा, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी तुम्हाला आज या माझ्या छोट्याशा व्हिडिओमधनं दिल्लीचं राजकारण सांगणार आहे. तुम्हाला जे प्रश्न पडले आहेत की दिल्लीत मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसणार तरी कोण, कोणाकोणाची नावे पुढे येत आहेत, हा प्रश्न मला देखील पडला होता, तुम्हालाही पडला असेल. तर ह्याच प्रश्नांची उत्तरे सांगणारा हा व्हिडिओ आहे. म्हणून व्हिडिओला आल्या आल्याच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. दिल्लीच्या या शर्यतीत सर्वात पहिले नाव म्हणजे parvesh verma. तर parvesh verma यांनी या निवडणुकीत अरविंद केजरीवाल यांचा पराभव केलेला आहे. parvesh verma यांनी 4089 मतांनी माजी मुख्यमंत्री केजरीवाल यांचा पराभव केला. parvesh verma यांनी 4089 मतांनी माजी मुख्यमंत्री केजरीवाल यांचा पराभव केला आणि माजी मुख्यमंत्री केजरीवाल यांचा पराभव केल्याने मुख्यमंत्री पदासाठी वर्मा साहेब हे प्रबळ दावेदार मानले जातात. तसेच दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत दुसरे नाव म्हणजे virendra sachdeva. हे दिल्ली भाजपाचे अध्यक्ष असून दिल्लीत भाजपा तब्बल 27 वर्षांनी सत्तेत आल्याचे बरेचसे श्रेय virendra sachdeva यांना दिलं जात आहे. त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली नाही, पण पक्षाची रणनीती ठरवण्यात ते आघाडीवर होते. virendra sachdeva हे मूळचे पंजाबचे आणि दिल्लीमध्ये पंजाबी मतदारांची संख्या एकूण 19% आहे. त्यामुळे भाजपा मुख्यमंत्री पदासाठी virendra sachdeva यांची निवड करू शकतात. खरं पाहिलं तर दिल्लीची निवडणूक भाजपचे नेते virendra sachdeva यांच्या नेतृत्वाखाली लढवली गेलेली होती. तसेच दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असणारे तिसरे नाव म्हणजे vijendra gupta. दिल्लीतील भाजपच्या या ऐतिहासिक विजयानंतर vijendra gupta यांच्या नावाची फारशी चर्चा होत नाहीये. मात्र गेल्या 2 विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपाची दोरी एकट्याने सांभाळलेली होती. 2015मध्ये भाजपचे केवळ 3 आमदार निवडून आले होते, त्यापैकी एक होते vijendra gupta. त्यानंतर 2020च्या निवडणुकीत भाजपला फक्त 8 जागांवर विजय मिळवता आला. त्यावेळीही त्यांनी आपली जागा कायम ठेवलेली होती. नंतर 2025च्या निवडणुकीतही दणदणीत विजय मिळवला होता vijendra gupta यांनी. तर vijendra gupta यांचा प्लस पॉइंट म्हणजे ते अरविंद केजरीवाल यांच्याप्रमाणेच बनिया समाजातून येतात, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री करणं भाजपासाठी तेवढं जड जाणार नाही. त्यामुळे भाजपाला अनुभवी नेता पाहिजे असेल तर vijendra gupta सर्वोत्तम पर्याय ठरू शकतात असं बोललं जातंय. आता पाहूया चौथा आणि शेवटचा पर्याय. तर चौथा पर्याय आहे manoj tiwari. manoj tiwari देखील चौथा पर्याय manoj tiwari देखील असू शकतात. 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं दिल्लीतील आपल्या 60 पैकी 6 विजयी उमेदवारांचं तिकीट कापलं होतं. फक्त एका खासदाराचं तिकीट वाचलं होतं, ते खासदार म्हणजेच manoj tiwari.
manoj tiwari 2024 मध्ये दिल्ली मतदारसंघातून तिसऱ्यांदा खासदार बनले. तसेच manoj tiwari हे फिल्म इंडस्ट्रीमध्ये खूपच ओळखीचे आणि नामदार ॲक्टर्स देखील आहेत आणि त्यांनी आता तिसऱ्यांदा खासदार देखील बनलेले होते. तर हे चार पर्याय असू शकतात दिल्लीतील. ही चार दिल्लीतील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतील सध्याची चार नावांची चर्चा आहे. तर या दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी भाजपा कोणाची निवड करेल असे तुम्हाला वाटते? तर आता हे चार नावं तर मी तुम्हाला सांगितली की दिल्लीच्या या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतील ही चार नावं आहेत. तर तुम्हाला कोणती वाटतात? कोण होऊ शकतं दिल्लीतील मुख्यमंत्री? कोणाचं नाव येईल मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी? मला कमेंट करून नक्की सांगा तुमच्या या व्हिडिओबाबत काय प्रतिक्रिया आहेत ते. तर व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.